बहादूरा नगर पंचायतीची स्थापना होऊन सरासरी दोन वर्षाचा कालावधी लोटून गेलाय, तरी सुद्धा स्थानिक जनतेच्या समस्या अजूनही सोडविण्यास नगरपंचायतीचे प्रशासक असमर्थ आहेत. रस्ते, नाले, सांडपाणी व्यवस्थापन, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, खाली भूखंडावर जलभराव आणि कब्जापत्रधारकांना करपावती न देणे यासारख्या अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. जनता नगरपंचायतीच्या अनेक फेऱ्या लावूनही त्याची कामे वर्षानुवर्षे होत नसल्याचे चित्र आहे, जेव्हा की प्रशासनाला जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी स्थानापन्न केले आहे. नगरपंचायतीची स्थापना झाली तेव्हा चंद्रशेखर बावनकुळे यांनी जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी पाचशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याचे खरबी येथील जयस्वाल इस्टेट येथे झालेल्या सभेमध्ये हजारो जनतेसमोर छाती ठोकपणे सांगितले होते. परंतु या पाचशे कोटी रुपयांच्या जनसामान्यांच्या विकासासाठी खर्ची न घालता तिजोरीमध्ये सडविले जात आहे. यामुळे जनता त्यांचे प्रश्न न सोडविले गेल्यानं नाखुश आहे. या आशयाचे निवेदन दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चिखलखुंदे प्रशासक यांच्या अनुपस्थितीत कर आणि प्रशासन अधिकारी सागर ठाकरे यांना देण्यात आले आणि जनतेला मागण्या समजून त्यावर निराकरण करण्यासाठी आवश्यक कारवाई करण्याचे आश्वासित केले. यावेळी नागपूर जिल्हाध्यक्ष प्रशांत नखाते यांच्या नेतृत्वात निवेदनाच्या माध्यमातून सहारे लेआउट येथील नागरिकांचे कब्जापत्रावर कर लावून द्यावे, रस्त्यांची दुरुस्ती सुविधा उपलब्ध करून द्यावी, बहादुरा नगरपंचायत येथील लेआउट नियमित करणे, मिलन नगर येथील रस्त्याचे काम करणे, रामनगर येथील अपूर्ण समाज भवनाचे काम पूर्ण करणे, नाग नागिन मंदिर जवळील रस्ता बनविणे, खरबी येथील महावितरण सब स्टेशन कार्यालयाच्या मागील रस्ता बनविणे आणि नालीवर स्लॅब टाकणे, नवनाथ नगर येथील पांधन रस्ता आणि नाली बनवणे तसेच प्रस्तावित असलेले शहीद स्मारक तात्काळ बनविणे या मागण्यांसाठी पूर्तता लवकरात लवकर व्हावी, अन्यथा विदर्भ राज्य आंदोलन समिती याही पुढे जाऊन आक्रमक आंदोलन करणार असल्याची चेतावणीही अधिकाऱ्यांना देण्यात आली. यावेळी विदर्भ राज्य आंदोलन समितीचे पूर्व विदर्भ अध्यक्ष अरुण केदार, युवा आघाडी अध्यक्ष मुकेश मासुरकर, सुधा पावडे, नरेश निमजे, रवीना भागवतकर, उमेश कडंबे आदी जण उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रशांत अनिल नखाते, विदर्भ राज्य आंदोलन समिती नागपूर जिल्हा अध्यक्ष आणि आम्ही संपूर्ण जनतेचा रोष लक्षात घेऊन विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या नेतृत्वामध्ये एक भव्य असा मोर्चा घेऊन आलो आहोत. संपूर्ण जनतेचे जे प्रश्न आहेत, हे सहारे लेआउटमधील नागरिकांचे जे टॅक्स नाही लागत आहे त्याबद्दल सर्वात मोठी एक समस्या आहे का भरपूर दिवसापासून ते लोक राहून राहिले, झोपडपट्टीलाही टॅक्स टॅक्स देतात, पण ते लेआउटमध्ये पैसे देऊन आणि संपूर्ण हे पैसा देऊन सुद्धा ते लेआउटमध्ये प्लॅट घेऊन त्यांना टॅक्स नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे लेआउटमध्ये खाली प्लॅट आहे तिथल्या पाण्याची समस्या आहे, पाणी जमा असून तिथे डेंग्यू, मलेरिया आणि चिकनगुनियासारखे रोग होऊन राहिले आणि प्रशासन कोणत्याच प्रकारचे त्याला सहकार्य करून नाही राहिले. त्याबद्दल आमच्या एक एवढा मोठा आणि भरपूरसा समस्या आहे, रस्ते, नाली, रोड ह्या समस्येला घेऊन आम्ही सर्व लोक इथं आलेलो आहोत आणि प्रशासनासमोर एक निवेदन द्यायला आलो का बा हे जो आम्ही निव काम हे करत आहोत, निवेदन देत आहोत, त्याच्या विल्हेवाट किती दिवसात लावता आणि किती लवकर लावता म्हणून आम्ही त्यांना एक निवेदन घेऊन आलो.
MAHA NEWS seven करिता ब्युरो रिपोर्ट, नागपूर.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.